नागपूरच्या शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे समाज कल्याण कार्यालयासमोर आंदोलन, तर विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. महिनाभरापासून अंडी, दूध, फळं मिळणं बंद आहे, तर स्वच्छतेचा अभाव आणि निकृष्ट दर्जा, त्यामुळे आता हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. वसतिगृहातील मेष व्यवस्थापनात गैरसोय होत असल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे. तर शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी मेस व्यवस्थापनाचा याबद्दल आता वरिष्ठांना अनेक वेळा तक्रारी करून देखील त्यांनी दखल न घेतल्यानं आता विद्यार्थी आंदोलनात उतरलेत.
मागील दोन महिन्यापासून ते दीड महिन्यापासून आमच्या हॉस्टेलवरती अनेक अन्नाचा पुरवठा कमी पडत आहे. आम्हाला सकाळी नाश्त्यात भेटणारे फळे, दूध, अंडी सगळं काही बंद झालेले आहे. याबाबत आम्ही अनेकदा वार्डनला तसेच समाज कल्याणमधील सहाय्य आयुक्त यांना कंप्लेंट केलेली आहे आणि यांना लेटर सुद्धा दिलेले आहे. तरी पण अजूनपर्यंत आमची प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली नाही. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मेस व्यवस्थापनामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी वापरल्या जातात, जसे की ॲकमार्कवाले प्रोडक्ट वापरले जात नाही, त्याच्यामुळे आमच्या वसतिगृहातील अनेक मुलांच्या तब्येती बिघडलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टींचे आम्हाला उत्तर पाहिजे आहे की आतापर्यंत आमची व्यवस्थापन सुधारली का नाही, मेस व्यवस्थापन.